New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
संजय घोडावत विद्यापीठात आज संपन्न झालेल्या सातव्या पदवीदान समारंभात बी सी ए अभ्यासक्रमात सी जी पी ए नऊ पूर्णांक एकोणपन्नास गुणासह प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या समीना अयूब मडकी हिला गोल्ड मेडल प्रदान करण्यात आलं. समारंभात विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत यांच्या शुभ हस्ते सुवर्णपदक देऊन गौरव करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष प्रतिष्ठा लाभली. प्र व कुलगुरू प्राध्यापक उदय भोसले आणि विश्वस्त विनायक भोसले यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोहळ्यात विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात सत्कार करण्यात आले. समीना अयूब मडकी हिने मिळवलेले हे यश कौतुकास्पद असून उत्तुंग गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे हे उत्तम उदाहरण असल्याचे विद्यापीठाकडून सांगण्यात आले. तिच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.